यानंतर आपूमध्ये उपस्थित माननीय माजी सरपंच करंजी बुद्रुकने आलू दादा आपण मार्गदर्शन करी के विनंती केली.
આજે महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुका निमित्ताके तुम्हा बाठ्याही हजर जायले बाहा आणि बुवाही हाने मोठ्या तुम्हाला भावसाहेब वती के बधाल राम राम आणि सलाम. आज या ठिकाणी 20 तारखेला आपले मतदान होणार आहे. त्याआधी आधी बाठाई एकूच निर्धार कोण आहे आणि मनाम ठेवणं आहे आणि भरत माणिकराव गावित ह्या निशाणी आहे घड्याळ. घड्याळ निशाणी समोरील बटन दाबीन त्या अपाल ध्यान न विहिराता कादल बी विहिरा गोयरी किंवा नाही मालूम मेरी गावने बाबोई कादंबेरी त्या लाखीन 20 तारखेती मतदान करा जाऊ तो आपण एकूच एक नंबराव त्या नाव हे एकूण नंबराव हे आणि एकूण नंबराव त्याला आपण निवडलेला आहे. आणि जो 20 तारखेला आपण जल्लोषाके मतदान को हो ते कोई 23 तारखेला आपण जल्लोष कोणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच रे. होय, हे खूप फायदो करे है तुम्ही ना आवाज नाही वाही आवाज काढजा हा का एकच रे. भरत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओ आवाज 23 तारख हो कोई विधानसभा जी मंत्रालय ता पोहोचांग होते हा का बधा इच्छा आहे ना. तर आव्हान जे निवडणूक लागली आहे यानंतर ज्या विरोधका अभाव अनेक प्रकारच्या घाणेरड्या प्रकारे जे अभाल टीका टिप्पणी करेल आहे ह्या असे लक्ष न देता आभा एकूच निर्धार नाही की भरत भाऊसाहेब आपले एकनिष्ठ आणि त्या जे विधानसभा अजित पवार दादासाहेब आहे त्या विश्वास ठेवीन जी घड्याळ चित्रां दिलेला आहे त्या आपण बटन दाबीन त्या प्रचंड मताके निवडलेला आहे. आणि ज्या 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 योजना आपे उंबर पोहोचली होय जी लाडकी बहिणी सरकार जी योजना आपे प्रत्येका बोय हल मिळणार आहे. आणि त्यानंतर जर आपे भाऊसाहेब आमदार बनणार देणं त्याल तर परत आपल्याला 2100 रुपया त्या देणार आहे. ही लक्षात ठेवजा, कारण प्रत्येक योजना आपे मुख्यमंत्री साहेब आहे जी बाबासाहेब विश्वास ठेवलो आहे, जर आमदार आपण त्या नक्की बोनाडी देणारा आणि बोनाडी देणारा जे आहे, त्यासाठी आपे जो आदिवासी लोका जो भी योजना बाकी है, तो योजना अख्ख्या आपे प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवणारी आहे. आणि जी आपे शेतकऱ्यासाठी त्या लोकांनी काबाड कष्ट मेहनत करून जी योजना आपे उभूर पोहोचवली आहे, ती आपे शेतकऱ्यासाठी कृषी सौर ऊर्जा पंप आपे प्रत्येक शेतकरी हाल मिळी दिला आहे. अजून बी आम्हा आमे रानाम आम्ही पोहोचला आहे साहेब, आम्ही पोहोचलेला आहे, त्या पाय बी येणार आम्हा. आणि हारी योजना आहे, ओहडी जर योजना आपे शेतकऱ्याला पोहोचाडे त्याला पाय कधी विराना नाही. कारण ओ सरकार मजबूत आपे बळकट जर मनगटाला घड्याळ बांधलो आहे तो मजबूत करो तर आपे दी आघाडी हाराव येणार आहे. कारण शेतकऱ्यासाठी वीज बिल माफ कोल आहे. या होडा मुख्यमंत्री आपे अजित पवार साहेब आहे, जे आपे लोकांना विश्वास थोडो आहे तो विश्वास थोडी ना पाय प्रत्येकाची हा मत कधी विराना नाही. कारण होडी योजना शेतकरी हा विजे माफ आणि शेतकऱ्याची वीज बिल माफ, कृषी सौर पंप एको जर अनेक प्रकारच्या आपले शेतकऱ्यासाठी या योजना लिहिलेला आहे, तर आपण ह्या कधी विराना नाही.